Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट्स, आज आपण इयत्ता सातवी विषय बघणार आहोत इतिहास व नागरिकशास्त्र. यामधला इतिहास या भागातील 10वा धडा आहे मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. या स्वाध्यायामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरेही कशा पद्धतीने द्यायची हे सगळं अगदी व्यवस्थित आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, सो that तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. स्वाध्यायातील आपला प्रश्न पहिला म्हणजे काय, आणि यातील पहिला चौथाई. आता या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे चौथाई म्हणजे काय. आता उत्तर बघा, कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून महसुली उत्पन्नाच्या 1/4 भाग, म्हणजे एक पूर्ण एक असेल तर त्यातला चतकोर भाग किंवा 1/4 भाग आपण म्हणतो, 1/4 भाग गोळा करण्याचा जो हक्क असतो त्याला चौथाई असे म्हणतात. दुसरा आहे सरदेशमुखी, आणि याचे उत्तर सरदेशमुखी म्हणजेच काय, तर कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशात जो महसूल जमा होतो त्या महसुली उत्पन्नाच्या 1/10 म्हणजे 1/10 भाग जेवढा झालेला आहे त्याच्यापैकी 10वा भाग 1/10 भाग महसूल करण्याच्या अधिकाराला सरदेशमुखी असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा, एका शब्दात लिहा. यामध्ये पहिलं, बाळाजी मूळचा कोकणातील या गावचा होता. तर बाळाजी हा मूळचा कोकणातील श्रीवर्धन या गावचा होता. दुसरा, बुंदेलखंडात याचे राज्य होते. आणि उत्तर आहे छत्रसाल राजाचे राज्य हे बुंदेलखंडात होते. तिसरा आहे, या ठिकाणी बाजीरावचा मृत्यू झाला. आणि उत्तर आहे मध्य प्रदेशातील रावेरखेडी या ठिकाणी बाजीरावचा मृत्यू झाला. चौथा, पोर्तुगीजांचा पराभव यांनी केला. आणि उत्तर आहे चिमाजी अप्पा यांनी पोर्तुगीजांचा पराभव केला.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तिसरा प्रश्न, लिहिते व्हा. यामध्ये पहिला कान्होजी आग्रे. आता याबद्दलची माहिती बघा. पहिला पॉइंट, कान्होजी आग्रे हा मराठ्यांच्या आरमाराचा प्रमुख होता. त्याने महाराणी ताराबाईची बाजू घेऊन शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले केले. त्यामुळे त्याच्यासमोर कठीण परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये शाहू महाराजांनी बाळाजीला कान्होजी आग्रे यांच्या विरुद्ध पाठवले. बाळाजीने युद्ध टाळून मुत्सद्देगिरीने कान्होजीस शाहू महाराजांकडे वळवले. तर ही थोडक्यात कान्होजी आग्रे यांच्याबद्दलची लिहिलेली माहिती. दुसरा आहे पालखेडची लढाई. उत्तर, मुघल बादशहा फारुख सियर याने निजाम उल मुल्क यांची दख्खनच्या सुभेदार म्हणून नेमणूक केली. बादशहाने मराठ्यांना दक्षिणेतील मुघल सुभ्यातून चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले होते. याला निजामाचा मात्र विरोध होता. निजामाने पुणे परगण्याचा काही भाग जिंकून घेतला. आणि पुढचा मुद्दा बघा, बादशहाने निजामाला शह देण्याचे ठरवले. त्याने निजामाच्या औरंगाबादजवळ पालेखेत येथे पराभव केला. तेव्हा त्याने मराठ्यांचा चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा हक्क मान्य केला आणि हीच पालखेडची लढाई होय. तिसरा प्रश्न, बाळाजी विश्वनाथ. तर यांच्याबद्दलची माहिती बघा. शाहू महाराजांची मुघलांच्या कैदेतून मुक्तता झाल्यावर त्यांनी बाळाजी विश्वनाथ भट याला पेशवा केले. बाळाजी मूळचा कोकणातील श्रीवर्धन गावचा, तो कर्तृत्ववान व अनुभवी होता.
शाहू महाराज हेच मराठ्यांच्या राज्याचे खरे वारस आहेत हे पटवून देऊ लागला. अनेक सरदारांना त्याने शाहू महाराजांकडे वळवले आणि इसवी सन 1720 मध्ये बाळाजी विश्वनाथ भट यांचा मृत्यू झाला. त्यानंतरचा पुढचा चौथा प्रश्न, पहिला बाजीराव, याबद्दलची माहिती बघा. पहिला पॉइंट, शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा बाजीराव, त्यालाच पहिला बाजीराव असं म्हटलं, याची इसवी सन 1720 मध्ये पेशवेपदी नेमणूक केली. दुसरा मुद्दा, पेशवेपदाच्या 20 वर्षाच्या कालावधीत त्याने मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार घडवून आणला. म्हणजे त्याच्याकडे एकूण 20 वर्ष पेशवेपद होते. त्याने निजामाचा पालखेडच्या लढाईत पराभव करून मावळ्यांच्या सुभेदाराची सनद मिळवली. आणि चौथा मुद्दा, बुंदेलखंडावर वर्चस्व मिळवले व वसईचा किल्ला जिंकून घेतला. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि असेच स्वाध्यायाचे इतर कुठल्या विषयाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. आता पुढचा प्रश्न आहे चौथा, कारणे लिहा. आणि यामधील पहिला, मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली, या पाठीमागचं कारण. तर बघूयात उत्तर. पॉइंट पहिला, मुघलांच्या कैदेतून सुटलेल्या शाहू महाराजांनी मागणी केलेला छत्रपती पदावरील हक्क ताराबाईंनी अमान्य केला. दुसरा, त्यामुळे शाहू महाराजांनी खेड येथे त्यांचा पराभव करून सातारा जिंकला व स्वतःस राज्याभिषेक करून घेतला. तिसरा आहे, ताराबाईंनी शाहू महाराजांशी असलेला आपला विरोध पुढे चालू ठेवून पुन्हा पन्हाळगडावर आपला मुलगा दुसरा शिवाजी यास छत्रपती म्हणून घोषित केले व दुसरी स्वतंत्र गादी निर्माण झाली. त्यामुळे मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली.
पुढचा प्रश्न आहे दुसरा, आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. या पाठीमागचं कारण उत्तर बघूयात. पहिला पॉइंट, औरंगजेबाच्या मृत्यूमुळे दिल्लीच्या गादीसाठी त्याच्या मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला. दक्षिणेत असलेला शहाजादा आझमशहा गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे निघाला. आझमशहाला असे वाटले की कैदेत असलेल्या शाहू महाराजांना मुक्त केल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतींच्या गादीसाठी कलह होईल. पुढचा मुद्दा बघा, त्यांच्यातील संघर्षामुळे मराठ्यांचे सामर्थ्य कमी होईल, म्हणून आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. तिसरा प्रश्न, दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. उत्तर बघा, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीची मुघल सत्ता कमकुवत झाली होती. ती मुघल सत्तेला वायव्येकडून होणाऱ्या इराणी व अफगाणी आक्रमणाची भीती होती. आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रोहिले या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका मुघल सत्तेला होता. आणि पुढचा मुद्दा, दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यांमुळे ही सत्ता आतून पोखरली गेली होती, म्हणून दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.